नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त उल्हासनगर येथे काँग्रेसचे महागाई विरोधात जनजागरण अभियान रॅली आयोजित करण्यात आली होती. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार व उल्हासनगर प्रभारी उमाकांत अग्निहोत्री, सहप्रभारी मनोज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि काँग्रेस पक्षाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर पाच येथे स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महागाई विरोधात जनजागरण अभियान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे, उपाध्यक्ष महादेव शेलार, साऊथ ब्लॉक अध्यक्ष किशोर धडके, हिललाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारीपुत्र साहेब यांच्या हस्ते स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. तसेच स्वर्गीय इंदिरा गांधी व गुरु नानक देव यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून सर्व कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त केक कापून जयंती साजरी करण्यात आली. केंद्र सरकारच्या महागाई विरोधात जनजागरण अभियान रॅली उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयातून सुरुवात करण्यात आली आणि उल्हासनगर पाच येथील हिललाईन पोलीस स्टेशन येथे रॅलीची सांगता करण्यात आली. तसेच यावेळी रेखा गायकवाड, वर्षा सहाने, रेखा निकम यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. सदर जयंती प्रसंगी काँग्रेस पार्टीचे महासचिव तथा अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष दीपक सोनवणे, सफाई कामगार सेल अध्यक्ष राधाचरण करोतिया, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष रोहित पोहाड, सफाई कामगार सेल सचिव ताराचंद तायडे, अनिल यादव, विशाल सोनवणे, पवन मिरानी, भागवत तायडे, गणेश मोरे, संजय निकम, मोहम्मद शेख, अन्सारी शेख, रवी सोनवणे, कमल तिवारी यांच्यासह आदी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक वृत्त पाहूया.
प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं नाना पटोले साहेबांच्या अध्यक्षतेखाली जो जनजागरण अभियान हा कार्यक्रम आम्ही उल्हासनगरमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रात आज जो चालू आहे, त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत पूर्ण महाराष्ट्रात जनजागरण अभियान आणि उल्हासनगरमध्ये पण आज आमचा पाचवा दिवस आहे. पूर्ण उल्हासनगरमध्ये जनजागरण अभियानाचा आमचा हेतू हाच आहे की ज्या पद्धतीने भाजप सरकारच्या या सरकारच्या या कारकिर्दीमध्ये जसं किमती वाढल्या आहेत, तर हे लोकांपर्यंत नेऊन, कारण की आजच्या तारखेला भाजप सरकार महागाईबद्दल काहीच बोलत नाही, शब्द काढत नाही, तर महागाईच्या संदर्भात लोकांना जनजागृती करून लोकांमध्ये त्याबद्दल आवाज उचलला पाहिजे आणि ही त्याचे भाव कमी व्हायला पाहिजे. आपण बघितलं असेल, आमच्या राहुल गांधीजींनी आवाज उचलला, पेट्रोलचे दाम कमी झाले. आजच किसान च्या संदर्भात तिन्ही कायदे आम्ही सर्वांनी त्याच्या रस्त्यावर उतरून लढाई दिली. त्यामुळे किसान एकताला एक मोठं यश त्याच्यामुळे मिळालं. किसान कायदा त्याच पद्धतीने हे जे भाव आहे यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे आणि आम्ही अध्यक्षाच्या नाते सर्व पदाधिकाऱ्यांना या अनुमोदन केलं होतं की आपापल्या विभागामध्ये जेणेकरून पूर्ण उल्हासनगरच्या बाजारात हे सर्व विषय न्यावं. त्याच अनुषंगाने आज महादेव शेलार साहेबांनी, जे आमचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी पाच नंबर परिसरात पॅनल नंबर वीस ह्या परिसराची पूर्ण बाजारपेठ त्यांच्या सहकारीला तायडेजी होते, आमचे सोनवणे हा तायडेजी आणि दोन्ही आमचे तायडेजी सोबत होते, बरेच जणांनी त्या सहकार्य केलं आणि असा जनजागरण अभियान पूर्ण पाच नंबर बाजारातून आम्ही करत करत आणि आजचा दिवस शुभ आमच्यासाठी आहे. आज इंदिराजींची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचा समारोप आम्ही इथे हिल्लाईनच्या चौकात त्यांचा केक कट करून, सोबतच आज गुरुनानक जयंती पण आहे आणि आज गुरुनानक जयंतीच्या दिवसाने का शेतकऱ्यांना, शीख समाजाच्या लोकांना मोठा दिलासा आमच्या सगळ्या लढाईमुळे मिळाला आहे. ते हा असा एकंदरीत कार्यक्रम होता.
जे आपण काय म्हणाल?
आज दिनांक एकोणीस तारीख या दिवशी आम्हाला वरतून आदेश, पटोले साहेबांनी आदेश दिलेले आमच्या अध्यक्ष साहेबाला का आज जनजांतू लोकाला पेट्रोल, डिझेल हे सर्व महाग झालेले आहे, तरी घरोघरी जाऊन सगळ्याला सांगा का आज.